श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या vastu tips जाणून घेणार आहोत, ज्या फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला करायच्या आहे. हे बघा, प्रत्येकाला ह्या जगामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की माझं घर हे भरभरा म्हणजे माझ्या घरामध्ये नेहमीची भरभराट राहो, माझ्या घरावर कधीही आर्थिक संकट येऊ नये, असं प्रत्येकाची इच्छा असते, अपेक्षा असते. आणि ती अपेक्षा करणं, ती इच्छा करणं गैर नाही. परंतु इच्छा प्राप्तीसाठी फक्त उपाय करणं गरजेचं नाही, तर आपले जे कष्ट आहे ते प्रामाणिकपणे करणं देखील गरजेचं आहे. मग ते तुमची नोकरी असो किंवा व्यवसाय असो, छोटं काम असो अथवा मोठं काम असो, त्यात सातत्य करणं, सातत्य ठेवणं किंवा कष्ट घेणं गरजेचं आहे. पण बऱ्याचदा होतं काय ना की खूप कष्ट करतो आपण, दिवस रात्र मेहनत घेतो, पण तरीही त्या कष्टाला फळ मिळत नाही किंवा मग पैसा घरामध्ये टिकतच नाही, पैसा आला की त्याला वाटा फुटतात. अशी जर पर अशी परिस्थिती असेल तर मग उपाय करणं गरजेचं असतं. आता या ठिकाणी कोणीही गैरसमज करून घेऊ नये की फक्त उपाय करायचा, सेवा करायची आणि मग आपल्याला फळ भेटतं. तर इथे कष्टाला पर्याय नाही. लक्ष्मी माता अशाच ठिकाणी जाते जिथे कष्ट केले जातात. त्यामुळे कष्ट तर करायचेच आहे, परंतु कष्टाला दैवी शक्तीची साथ द्यायची आहे, म्हणून आपल्याला हे उपाय, ह्या vastu tips फॉलो करायचे असतात किंवा सेवा करायच्या असतात. आणि जेव्हा आपलं कष्ट आणि दैवी शक्तीची साथ ह्या दोनही गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपलं नशीब बदलायला वेळ लागत नाही. स्वामींचा आशीर्वाद तर आपल्या पाठीशी आहेच आहे. तर आज आपण जे काही ज्या काही vastu tips जाणून घेणार आहोत त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप जी आहे ती घरातील गृहलक्ष्मीने पाळायची आहे. आता गृहलक्ष्मी, घरातली जी महिला असते ती घरची लक्ष्मी मानली जाते, तर तिने हा उपाय केलेला उत्तम राहील. तर हे बघा, उपाय म्हणजे तुम्हाला फार वेळ द्यायचा नाही. आपले सगळे जे उपाय आहे, ज्या vastu tips आहेत त्या अगदी सोप्या, प्रत्येकाला करता येतील अशाच असतात. तर बघा, करायचं काय आहे, तर सकाळी आपण जेव्हा आपला मुख्य दरवाजा उघडतो ना, मग जे जेव्हा तुम्ही उघडत असाल तेव्हा, आता बरेच जण सकाळी मुलांना शाळा असते तेव्हा उघडला जातो, किंवा मग पती तुमच्या पतीला जेव्हा ऑफिसला जायचं असतं तेव्हा मुख्य दरवाजा उघडला जातो, असं प्रत्येकाच्या वेळा ठरलेल्या असतात. पण जी पहिली वेळ असेल ना ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जी पहिली वेळ असेल त्यावेळेस तुम्हाला छोट्याशा ग्लासमध्ये पाणी घेऊन जायचं आणि तुमच्या उंबरठ्यावर ते पाणी शिंपडायचं आहे. हे काम सर्वप्रथम मुख्य दरवाजा उघडल्या उघडल्या करायचंच आहे. याने होतं काय की रात्रभराची जी नकारात्मकता मुख्य दरवाजावर येऊन बसली असते ती दूर जाते आणि लक्ष्मी मातेचा जो अडथळा असतो उंबरठ्यावरचा तो दूर होऊन लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये सहजपणे प्रवेश करते. तर हे आवर्जून तुम्ही रोजच्या रोज करून बघा. <clears throat> त्यानंतर दुसरी गोष्ट की आपल्या घरामध्ये सुखशांती आणि आर्थ आर्थिक वृद्धी असं व्हावी असं जर वाटत असेल तर दर अमावस्येला आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. आता साफसफाई केल्यानंतर जी काही अडगळ आहे, बघा महिनाभरामध्ये अशा भरपूर गोष्टी निघत असतात ज्या फेकण्यासारख्या असतात, पर परंतु आपण महिन्यान महिने त्या साचून ठेवतो. मग कपडे असू द्या किंवा घरातील छोट्या मोठ्या ज्या तुटलेल्या वस्तू असतील त्या असू द्या किंवा मुलांची खेळणी असू द्या, बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या आपण वर्षानुवर्षे साचून देतो. तर दर महिन्याला तुम्हाला दर अमावस्येला एक काम करायचं, ह्या गोष्टी बाहेर काढायच्या जर कोणी त्या गोष्टींचा उपयोग करणार असेल तर त्याला देऊन टाका, नाही तर सरळ भंगारमध्ये या वस्तू तुम्ही देऊन टाका. परंतु दर अमावस्येला अशा आपल्या घरातली जी ही अडचण आहे ती बाहेर काढायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येण्यासाठी जागा मोकळी होईल. त्यानंतरची तिसरी vastu tips, ज्या घरामध्ये दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी नियमितपणे श्री सुक्तम किंवा श्री लक्ष्मी सुक्तमचा पाठ केला जातो ना, अशा घरामध्ये लक्ष्मी माता कायमस्वरूपी नांदते. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर म्हणा किंवा एक रुपयाच्या नाण्यावर म्हणा किंवा मग देवीच्या टाकावर म्हणा, परंतु अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही श्री सुक्तम आणि श्री लक्ष्मी सुक्तम म्हणायचं आहे. दोघांपैकी एक म्हटलं तरीही चालेल, पण दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी ही सेवा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. त्यानंतरचा चौथा जो उपाय आहे किंवा चौथी जी vastu tips आहे ती अशी की महिन्यातून दोनदा, मग तुम्ही अमावस्या आणि पौर्णिमेला हे करू शकतात. तर बघा, गौरी घ्यायची आहे आणि त्या गौरीवर थोडंसं तूप टाकून आपल्याला धूप प्रज्वलित करायचा आहे. त्याचा जो धूर आहे तो घरामध्ये पसरवायचा आहे. अशाने काय होईल की घरातील नकारात्मकता बाहेर जाईल. जे बारीक बारीक आपल्याला डोळ्याला न दिसणारे जंतू आहेत ते देखील यामध्ये त्यांचा देखील नाश होईल आणि आपल्या घरच्यांचं आरोग्य देखील चांगलं राहील. कारण गौरी म्हटलं तर म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगली असते, तूप म्हटलं तरीही तुपाचे तसे गुणधर्म असतात. तर अशा पद्धतीने हा उपाय नक्की करून बघा. त्यानंतरची पाचवी जी vastu tips आहे ती अशी की जेव्हा जेव्हा तुम्ही पूजा करतात ना तेव्हा एखाद्या वेळी जर अशा वेळेमध्ये जर तुमच्या घरामध्ये कोणी पाहुणे आले किंवा कोणी सवाष्ण आले किंवा छोटे मुलं जर आले ना तर आवर्जून त्यांना काहीतरी खायला प्यायला द्या. अगदी म्हणजे खूप असं ताट वाढून जेवायलाच द्या असं नाही, कारण प्रत्येकाकडे एवढा वेळही नसतो. पण ती जर सुवा सवाष्णी जर आलेली असेल तर तिला बसवा, थोडंसं दूध का होईना तिला द्या किंवा चहा तरी द्या आणि तिला कपाळी हळदी कुंकू लावा. तसंच लहान मुलांचं आहे, घरामध्ये काही खाऊ असेल खाण्याचं तर त्या लहान मुलांच्या हातावर तुम्ही नक्कीच देऊ शकतात. परंतु जेव्हा तुम्ही पूजापाठ करत आहात, काही वाचन करत आहात किंवा संध्याकाळची वेळ आहे तर अशा वेळेस कुणालाही रिकाम्या हाती घरातून बाहेर जाऊ देऊ नका. <clears throat> त्यानंतर सहावी जी vastu tips आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी ती अशी की घरामध्ये जो मिठाचा डब्बा असतो ना तो नेहमी काचेचाच असावा. काचेची बरणीच ठेवायची आहे. प्लास्टिकमध्ये कधीही तुम्ही मीठ ठेवू नका, स्टीलच्या डब्यात कधीही मीठ ठेवू नका. काचेचीच बरणी काचेचीच बरणी आवर्जून वापरायची आहे. आणि हे मिठाचं झाकण नेहमी झाकलेलं म्हणजे बंद असावं. बऱ्याचदा होतं काय की आपल्याकडनं कळत न कळत ते झाकण उघडं राहून जातं, परंतु अशा प्रकारे मिठाची बरणी जर वारंवार उघडी ठेवली तर त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता कामासाठी आपण झाकण उघडणारच आहोत, परंतु पटकन ते लावूनही द्यायचं आहे. त्यासोबतच मिठामध्ये दोन ते तीन लवंगा आवर्जून टाकायच्या आहे. याने देखील लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतरचा सातवा जो उपाय आहे किंवा सातवी जी vastu tips आहे ती अशी की घरातील जे दरवाजे आहे म्हणजे मुख्य दरवाजा म्हणा किंवा बेडरूमचा म्हणा किंवा जो जेवढे तुमच्या घरात दरवाजे आहे ते त्यांना वारंवार तेल सोडायचं आहे. आता काय होतं की तेल सोडलं नाही तर त्यांचा करकर आवाज येतो आणि हा जो आवाज आहे तो आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणतो, घरातलं वातावरण दूषित करतो. आता बघा, त्या करकर आवाजाने आपल्याला देखील थोडासा त्रास होतो, आपल्यालाही असा आवाज आवडत नाही. त्यामुळे हा आवाज बंद होण्यासाठी किंवा ह्या आवाजाची निर्मिती होणारच नाही यासाठी आपल्याला व वेळोवेळी दरवाजांना तेल सोडायचं आहे. हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतरची आठ आठवी vastu tips, घराच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप आवर्जून असावं, परंतु तुळशीचं रोप राव लावताना एक काळजी घ्या की मुख्य दरवाजाच्या अगदी समोर तुम्ही कधीही तुळशीचं रोप ठेवू नका. आता ही गोष्ट बऱ्याचदा सांगून झालेली आहे, तरीही पुन्हा एकदा सांगते, नवीन सबस्क्रायबर असेल तर त्यांच्यासाठी उपयोगाचं ठरेल, कारण खूप महत्त्वाची ही टिप्स आहे. तर नेहमी तुळस थोडीशी क्रॉसमध्ये ठेवा, अगदीच दरवाजासमोर ठेवू नका, त्याने द्वारवेध निर्माण होत असतो. त्यानंतर नववी जी वास्तू टिप्स आहे ती अशी की दर गुरुवारी केळीच्या झाडावर साधं पानं टाकून झाडापाशी तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यासोबतच शनिवारी पिंपळाच्या झाडाला गूळ आणि दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी देखील मदत होत असते आणि त्यासोबतच लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी देखील मदत होत होत असते. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावला तर त्यानेही आपल्या आपल्याला अनन्यसाधारण असे फायदे होत असतात. त्यानंतर बघा पुढची जी पुढची जी वास्तू टिप्स आहे ती अशी की आर्थिक संपन्न आर्थिक संपत्तीसाठी नियमितपणाने पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. आता पिंपळाचं झाड जर तुमच्या घराजवळ कुठेतरी असेल किंवा पायी पायी जाणं शक्य असेल तर रोजच्या रोज तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करा. त्या ठिकाणी सात प्रदक्षिणा घाला. आवर्जून पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी माता तर प्रसन्न होतच असते, परंतु ज्या काही वाईट बाधा आपल्या आजूबाजूला वावरत असतील तर त्यांचा देखील नायनाट होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यानंतर अर्धिक म्हणजे अगदीच तुमची आर्थिक अडचण सुटतच नसेल, खूप प्रयत्न करत आहात पण खूप तुम्ही थकले आहात आणि पैसा तुमच्याजवळ येण्याचं नावच घेत नसेल तर हा जो उपाय आहे तो फक्त पाच गुरुवार तुम्ही करून बघा. पाच गुरुवारमध्ये तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. तर तो असा की पाच गुरुवारी एखाद्या सवाष्णीला घरी बोलवायचं, तिला कपाळी हळदी कुंकू लावायचं, त्यासोबतच तिला एखादी भेटवस्तू द्यायची. आता भेटवस्तू कुठली द्यायची तर आपले सौभाग्याचे जे अलंकार असतात. आता सौभाग्याचे अलंकार म्हणजे तुम्ही सोन्याचेच द्या किंवा खूप मोठे मोठे द्या असं अजिबात नाही, पण जे तुम्हाला घेणं शक्य होणार आहे, जसं की टिकल्याचं पॉकेट असतं किंवा मेहंदीचा कोन असतो, हिरव्या बांगड्या असतात, रुमाल असतो, ह्या ज्या काही गोष्टी आहे ना, बघा नवरीला आपण शृंगारपेटी देतो ना, त्यामध्ये जसं जसं सामान असतं त्यापैकी कुठलीही तुम्ही एक वस्तू किंवा कुंकवाची डब्बी म्हणा, अशा प्रकारे तुम्ही द पा पाच गुरुवारी एखाद्या सवाष्णीला अशा प्रकारची वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. तिला नमस्कार करायचा आहे. पाच गुरुवार करून बघा, लक्ष्मीचं रूप त्या महिलेमध्ये बघा आणि अशा पद्धतीने पूजा केल्याने लक्ष्मी मातेची कृपा आपल्यास आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, ह्या अकरा वास्तू टिप्स होत्या ज्या आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी येण्याचे जे अडथळे आहे ते दूर करते आणि आपल्या घरामध्ये कायमचं लक्ष्मीचं वास्तव्य टिकून ठेवते. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. अजून पुन्हा तुम्हाला कुठल्या विषयावर जाणून घ्यावंसं वाटतंय ते देखील कमेंटमध्ये नक्की सुचवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.